शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता.
नारायण नागबली हा विधी आपण ऐकला असेलच. तर नारायण नागबली कशा प्रकारे करतात याचे संपूर्ण शास्त्रोक्त मार्गदर्शन विधीसहित या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आता सांगणार आहे. नारायण नागबली हा विधी अतृप्त जीवात्म्याला गती देण्यासाठी केला जातो. आपण प्रथम नारायण नागबली म्हणजे काय याचा विचार करू. हा अतृप्त जीवात्म्याला गती देण्याकरिता करतात. तसेच प्रापंचिक दृष्टिकोनातून येणाऱ्या अडचणींचा परिहार कसा येतो याबद्दल विचार करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. कारण या विधीस सकाम नारायण बली अशी संज्ञा आहे. यात प्रथम मनाचा विचार केला पाहिजे. आपले मन एवढे मोठे आहे की त्यात आपण मागच्या जन्मीचे विचार साठवले आहेत, याही जन्मीचे विचार साठवीत आहोत. परंतु आपल्या मनाभोवती वासनेचे जाल आहे. हे मन वासनेने गुरफटलेले आहे. आता सर्वच्या सर्व वासना तृप्त होत नाहीत. काही तीव्र वासना मरेपर्यंत शिल्लक राहतात. ज्यावेळी अशा तीव्र इच्छा, अशा तीव्र वासना शिल्लक राहून मृत्यू येतो, त्यावेळी तो जीवात्मा पृथ्वी तलावरच हिंडायला लागतो. म्हणजे तो दुर्गतीस गेला असे मानले जाते. कारण आपला शास्त्रीय सिद्धांत असा आहे, अंश हा अंशीकडे गेला म्हणजे तो योग्य स्थळी गेला असे आपण मानतो. जसे दिव्याची ज्योती ही नेहमी त्याच्यावरतीच असते, याचे कारण आहे की भौतिक अग्नी हा सूर्यापासून तयार झाला आहे, म्हणून ज्योतीचे आकर्षण सूर्याकडे होते. तसेच पाणी नेहमी समुद्राकडे जाते, याचे कारण मेघ हे समुद्रापासून तयार होतात, म्हणून पाणी समुद्राकडे जाते. आपला जीवात्मा हा सूर्याचा अंश असल्याने त्याची गती सूर्याकडेच व्हावयाला पाहिजे, परंतु आपल्या प्रबळ इच्छा ही जड असल्याने ती या जीवात्म्याला खाली खेचते. इच्छेचा जोर झाला म्हणजे जीवात्मा पृथ्वीवरच हिंडायला लागतो, म्हणजे तो दुर्गतीला गेला असा याचा अर्थ आहे. या जीवात्म्याच्या बरोबर पाच सूक्ष्म कर्मेंद्रिये, पाच ज्ञानेंद्रिये व मन हे सगळे त्यांच्यासोबत असते. पाच सूक्ष्म कर्मेंद्रिये त्याच्याबरोबर असल्याने या जीवात्म्यास तहान लागते, भूक लागते. परंतु तहान व भूक भागविण्याकरता जड असलेला देह नसल्याकारणाने त्याला तहान व भूक भागविता येत नाहीत. त्यामुळे तो तमोगुणी बनलेला असतो.
त्याला माहीत असते की आपण आपल्या घरी गेल्याशिवाय या यातनेतून सुटका होणार नाही, म्हणून तो आपल्या इच्छांशी संबंधित असलेल्या माणसांकडे येऊन त्यांच्या मनात प्रवेश करतो. कारण आकर्षण हे नेहमी सजातीयांचेच होते, विजातीयांचे होऊ शकत नाही. म्हणून तो सारखे आकर्षण असलेल्या व्यक्तींच्या मनातच प्रवेश करतो. त्याला माहिती असते की याचे नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही, म्हणून तो जीवात्मा संसारामध्ये अनेक अडचणी निर्माण करतो. प्रथम मनुष्य हा शारीरिक व्याधीकरिता डॉक्टर वैद्याकडे जातो. गुण न आल्यास ज्योतिषशास्त्राप्रमाणे ग्रहदशा बघण्यास ज्योतिषशास्त्राकडे जातो. ज्योतिषी ग्रहदशा पाहून त्याची चिकित्सा करतात व त्यावरून पितृदोष असल्याचा निर्णय केला जातो. या विधीमध्ये त्या जीवात्म्याच्या मूळ वासनेचा म्हणजे इच्छेचा क्षय केला जातो. वासना क्षय म्हणजेच मुक्ती. वासनेचा क्षय झाल्यामुळे म्हणजे इच्छेचा क्षय झाल्यामुळे तो ऊर्ध्वगतीला जातो. तो ऊर्ध्वगतीला गेल्यानंतर अदृश्य व्यक्तींपासून होणारा हा त्रास आपोआपच कमी होतो व तो जीवात्मा त्यास गती दिल्याने आशीर्वाद देऊनच वरती जातो. या तत्वावर नारायण नागबली हा विधी आधारलेला आहे. माणसांच्या प्रबळ इच्छाशक्तींचा क्षय का होतो हे मी आता तुम्हाला स्पष्ट करणार आहे. बघा, अष्टनागांना उद्देशून त्यांचे समाधानाकरता श्रद्धेने दिलेले समंत्रक विधियुक्त तीळ, दर्भ, अन्नोदक, दूध इत्यादी अर्पण करणे यास नागबली असे म्हणतात. या दोन्ही विधीस धर्मशास्त्रात पुत्रप्राप्ती, संतती सौख्य, दुर्धर शरीरपीडा व योगक्षेमात वारंवार व्यत्यय येणे या मानवी जीवनात येणाऱ्या अपरिहार्य अडचणी आहेत. त्यांचा परिहार होण्यासाठी हा विधी प्रामुख्याने करावा. अनेक वर्षांपासून काही पवित्र ठिकाणांवर नारायण नागबली हा केला जातो. निर्णय सिंधू या ग्रंथात सांगितल्याप्रमाणे नारायण नागबली हे सकाम श्राद्ध त्र्यंबकेश्वरच्या भूमीशिवाय इतरत्र कोठेही करू नये असे स्पष्ट सांगितले आहे. कारण ब्रह्मगिरी पर्वत हे पृथ्वी तलावर शंकरांचे आद्य स्वरूप आहे. या ब्रह्मगिरीपासूनच पतितपावनी गौतमी गंगेचा उगम झाला आहे. भूतनाथ महामृत्युंजय श्री त्र्यंबकेश्वर महाराजांचे ज्या भूमीत कायम वास्तव्य आहे अशी श्री त्र्यंबकेश्वर येथील भूमी सर्व पृथ्वीतलावर अत्यंत पवित्र आहे. म्हणूनच हा नारायण नागबली विधी तेथेच करावा. येथे केल्याने तो फलदायी होतो, म्हणूनच तो इतरत्र करू नये असे स्पष्टपणे सांगितले आहे. हा विधी प्रामुख्याने अनपत्यता दूर होऊन संतती सौख्य लाभावे म्हणून केला जातो. याकरिता पती पत्नी त्यांच्या शरीरातील दोष हे संतती न होण्यास एक दुष्ट कारण आहे. आता शरीरात बिघाडही बाह्य कारणाने घडू शकतात. बाह्य विकारांनी शरीरात शीतोष्ण बाधा होतात असा अनेकांना अनुभव आहे. त्याचप्रमाणे अनेक कारणे देखील असू शकतात. जी गोष्ट बुद्धिगम्य होत नाही, जेथे बुद्धीची गती कुंठित होते, अशा वेळेस मानवाने वेदशास्त्राचा आधार घेतला पाहिजे. कारण वैदिक तत्त्वज्ञान अदृष्ट कारणांचा निर्णय करून त्यावर उपाय सांगणारे आहे. थोडक्यात मानवी शक्तीच्या आटोक्याबाहेरचे परंतु प्रयत्न साध्य अखिल साध्य साधनांचा आविष्कार वेदात सांगितला आहे. ते वेद ज्या ऋषींनी पाहिले त्यास मंत्रदृष्टे म्हणतात. त्या मंत्रदृष्ट्या ऋषींनी मानवाच्या कल्याणाकरिता जी जी कर्मे सांगितली आहेत त्यातील हा एक भाग आहे. ज्यावेळी शरीरातील दोष हे कारण नसतानाही संतती होत नाहीत असे अनुभवास येते, त्यावेळेस त्यास अदृश्य कारण परंपरेचा समन्वय करूनच वेदाने हे अनुष्ठान सांगितले आहे. आता दुसऱ्या कारणाचा विचार करू. या जन्मी अगर मागील जन्मी द्रव्य, घर, शेती वगैरे ऐहिक सुखाची साधने अपहार करणे. आता अपहार ज्यांचा होतो तो जीवात्मा त्या त्या वस्तूमध्ये तन्मय झालेला असतो. त्यांचे जिवंत असताना झालेले संस्कार, असलेला निश्चय, विशिष्ट देहाचे ठिकाण असणारा मीपणाचा अभिमान मृत्यूनंतरही असतो. जीव हा त्याच्या भावनेप्रमाणे, कल्पनेप्रमाणे आणि निश्चयाप्रमाणे बनतो. जसे जीवाला उद्देशून उपनिषदात सांगितले आहे, जीव हा मनोमय म्हणजेच वासनामय आहे. तो वासनेप्रमाणे शरीर धारण करतो व वासनेप्रमाणे शरीरास वागवतो व सर्व क्रिया करतो.
देहपातानंतर सूक्ष्म देहाचे प्राधान्य असते. हा सूक्ष्मदेह वासनामय असतो, वासना मनोमय असते व मन वासनामय असते. सूक्ष्मदेह नष्ट झाल्यावर प्राप्त होणारा अतिवाहक सूक्ष्मदेह पंचतंत्रांना सूक्ष्मतम पाच ज्ञानेंद्रिये म्हणजेच मन, बुद्धी, चित्त, अहंकार व जो अहंकार व जीव अंतःकरणात चतुष्ट या मिळून होतो ते तो केवळ मनोमय असतो. या विवेचनावरून अंतेमती सा गती या नियमाप्रमाणे त्या जीवात्म्यास गती मिळत नाही. तो जीवात्मा सूक्ष्म असल्यामुळे त्यांचे वासनेप्रमाणे वासनेशी संबंधित असलेल्या लोकांना तो पीडा देतो. याप्रमाणे सृष्टीक्रमानुसार त्यांना गती मिळत नाही, तो पिशाच्च योनीत जातो. अशा रीतीने पिशाच्च बाधा होते. या जन्मी अगर मागील जन्मी आपण केलेल्या कर्माचा तो परिपाक असतो. तो दूर होण्याकरिता शास्त्रकारांनी सांगितले आहे की सर्व व्याधी व पीडा आपल्या कर्मानेच दूर होतात व त्यांचे निवारण औषधी, दान, जप, होम यांनी होते. येथेही पीडा देणाऱ्याचे ज्ञान आपणास नसते, तसेच कारण परंपराही माहीत नसते. म्हणून या विधीद्वारा औषधीच्या उपयोगांची तसेच ब्राह्मणांना दिलेल्या दानाने, जेवू घातलेल्या अन्नाने, ब्राह्मणांकडून योग्य स्थळी केलेल्या अनुष्ठानाने आपली ग्रहपीडा, भूतबाधा व सर्व रोगबाधा नष्ट होतात असा अनुभव आहे. तिसरे कारण सर्पवध दोष. आता सर्पवध केल्याने संततीस प्रतिबंध होतो. याच्या कारणाचा आता आपण विचार करू. मागे मी सांगितले की वासनेप्रमाणे जन्म होतो. ज्यावेळी आपल्या इच्छेची वासनेची परिणिती वासनेपासूनच उत्पन्न होणारे काम क्रोधादी यांच्या अतिरेकात होते, तेव्हा अशा विषयाचे ठिकाणी तादात्म्य बुद्धी निर्माण झाल्यावर त्यापासून विषयाच्या प्राप्तीची इच्छा निर्माण होते. तो विषय उपलब्ध झाला नाही तर त्यात अडथळे निर्माण झाले तर क्रोध निर्माण होतो आणि क्रोधाची परिणिती सारासार विचार शून्यतेत होते व पुढे बुद्धिनाश होऊन त्याचे मानवत्व संपते, अशी परंपरा ग्रंथांमध्ये सांगितली आहे. आता मानवाचा व नागाचा शास्त्रीय संबंध काय? तसेच नागहत्या केली तर संततीस प्रतिबंधाती दुःखे का निर्माण होतात यासंबंधी मी तुम्हाला सांगतो. पहा, वासुकीच्या डोक्यावर पृथ्वी आहे. प्रत्यक्षात पृथ्वीच्या भोवताली मोठमोठी यंत्रे फिरत आहेत, तेव्हा वासुकी हा दृष्टीस पडणे अत्यंत आवश्यक आहे. परंतु वासुकी केव्हाच दृष्टीस पडू शकत नाही. अर्थात ते एक रूपक आहे. आपण पृथ्वी म्हणजे काय, तर आपल्याला जड दिसते ही पृथ्वी आहे का असा विचार केला तर जड पृथ्वीतील सर्व पदार्थ हे नाशवंत आहेत. जसे नद्यांचे प्रवाह हे दिशा बदलतात, समुद्रात पर्वत वरती येतात, म्हणजेच पृथ्वी ही नाशवंत आहे. मग या पृथ्वीमध्ये अविनाशी असे कोणते तत्व आहे? अत्यंत सूक्ष्म जीवापासून मानवापर्यंत प्रत्येकास मी आहे ही कल्पना आहे. याचा अर्थ अहंकार आहे. आणि जर अहंकार नाहीसा झाला तर जग जन्मालाच आले नाही असे वेदही मानतात. म्हणजे वासुकीच्या डोक्यावर अहंकार रूप पृथ्वी आहे असे निम्मे आपल्याला समजते. ब्रह्मदेवाने चार प्रकारची उत्पत्ती निर्माण केली होती. स्वेदज म्हणजे घामापासून उत्पत्ती होणारे, अंडज म्हणजे अंड्यापासून उत्पत्ती होणारे, त्याच्यानंतर उद्भिज म्हणजे पृथ्वी फोडून ज्यांची उत्पत्ती होते ते, आणि जारज म्हणजे तोंडावर पांघरून घेऊन ज्यांची उत्पत्ती होते. अशा चार प्रकारांची उत्पत्ती ब्रह्मदेवाने निर्माण केली व ती तीन प्रकारात बसविली. पहिला प्रकार म्हणजे वृक्षादी जे आहे ते मुळातून अन्न घेतात आणि वरती झाड फोफावते. त्याच्यानंतर पशुपक्षादिक जे आहेत त्यांचे अन्न आडवे जाते व त्यांचे शरीर पुष्ट होते. तिसरा प्रकार फक्त मानव ही ब्रह्मदेवाची शेवटची कृती आहे. मानवाला ईश्वराने बुद्धी दिली आहे, त्यामुळे तो कर्मयोनी आहे. इतर सर्व प्राणी हे भोगयोनी आहेत. मानवास ईश्वरी साक्षात्कार करून घेण्याचे सामर्थ्य आहे. मानवाचे मूळ कर्तव्य म्हणजे ईश्वरी साक्षात्कार घेणे आणि हे प्रथम कर्तव्य आहे. तो ईश्वरी साक्षात्कार केव्हा होतो तर मानवाच्या शरीरातून कुंडलिनी नावाची एक नाडी गेलेली आहे. याचे वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये केले आहे. ही जी कुंडलिनी आहे हिच्यामध्ये जेव्हा जीवात्मा प्रवेश करतो तेव्हा त्याला ईश्वरी साक्षात्कार होऊ लागतो. ती जी कुंडलिनी आहे त्यास संस्कृतमध्ये सर्प ही संज्ञा आहे. तर वासुकीच्या डोक्यावर पृथ्वी आहे याचा अर्थ असा की कुंडलिनीच्या डोक्यावर अहंकार रूपी पृथ्वी आहे, हा याचा खरा अर्थ. ज्यावेळी मानव हा मृत्यूसमयी अहंकाराच्या पूर्णपणे ताब्यात जातो त्यावेळी त्याच्या खाली असलेला तो सर्प या योनीत त्याचा जन्म होतो. म्हणूनच आपल्याला पुरलेल्या धनावर सर्पच दिसतो. याचे खरे कारण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता सांगितले. जातीवंत नाग व इच्छाशक्तीमुळे ज्याला सर्पत्व आले असा नाग ओळखण्यास आपल्याकडे साधन नाही. पोट असल्याने त्याकरता त्यांना फिरणे हे जरुरी आहे. मानवी स्वभाव हा सर्पदर्शन झाल्याबरोबर त्यास मारणे असा असतो. ज्यावेळी वासनेमुळे ज्याला सर्पत्व आले असा नाग मारला जातो त्यावेळी ती मानवी जीवात्म्याची हत्या घडते व ती मानवी जीवात्म्याची हत्या प्रपंचास आडवी येते आणि त्याचा परिहार होण्याकरिता हा नारायण नागबली विधी केला जातो. तर अशा पद्धतीने नारायण नागबली विधी का केला जातो याचे कारण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले. साधकांनो, आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओची लांबी जास्त होत आहे या कारणाने या पुढील मार्गदर्शन मी पुढच्या व्हिडिओत करेन. पुन्हा भेटू या पुढच्या विषयासह. श्री गुरुदेव दत्त.